नमस्कार, मी डॉक्टर सोनिया. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जिने चढणं, पायऱ्या उतरणं, वाहन चालवणं आणि वस्तू उचलणं, ढकलणं, कमरेतून वाकणं यासारख्या दैनंदिन हालचाली दिवसातून अनेक वेळा आणि विनासायास करत असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का हे आपल्याला सहज शक्य कशामुळे होतं? तर आपल्या शरीरातले गुडघा, खांदा, घोटा, खुब्याचा सांधा, मणक्याचे सांधे आणि इतर शरीरातले छोटे मोठे सांधे हे आपल्याला आपल्या शरीरातील हालचाली सुकर करण्यासाठी कारणीभूत असतात. थोडक्यात आपल्या शरीराच्या मशीनमधले हे सगळे स्पेअर पार्ट्सच आहेत असं समजा. सो जेवढ्या या सांध्यांच्या हालचाली स्मूथ तेवढं आपलं जीवन सुकर आणि सुलभ. पण कधी विचार केला आहे का अशा लोकांचा की ज्यांच्या सांध्यामध्ये वेदना आहेत, सूज आहेत, ज्यांच्या हालचाली सांध्यांच्या हालचाली मर्यादित राहत आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना चालणं, जिने चढणं उतरणं, वस्तू उचलणं, अगदी हातात एखादी वस्तू पकडून ठेवणं यासारख्या छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा अतिशय क्लेशकारक आणि वेदनामयी असतात आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टींसाठी दुसऱ्याची मदत घ्यायला लागते, त्यांना परावलंबी व्हायला लागतं. आपण आपल्या परिसरात, आपल्या जवळपासच्या भागात किंवा अगदी काही वेळा आपल्या घरामध्ये देखील असे काही पेशंट्स पाहतो की ज्यांना चालण्या फिरण्यासाठी, उठण्या बसण्यासाठी दुसऱ्या कुणाची तरी मदत घ्यायला लागते. त्यांच्या निकटवर्तीयांची त्यांना उभं करण्यासाठीची, चालवण्यासाठीची धडपड अतिशय क्लेशकारक असते. आज इतक्या वर्षाच्या ऑर्थोपेडिक प्रॅक्टिसमध्ये पेशंट्स तपासताना अशा संधिवाताच्या वेदना असणारे पेशंट्स आम्ही अनेक पाहतो. दुर्दैवाने बऱ्याच वेळेला पेशंटला जेव्हा संधिवाताच्या तक्रारी अतिशय सौम्य स्वरूपात असतात त्यावेळी पेशंट्स या तक्रारींच्याकडे दुर्लक्ष करतो. जेव्हा सांधेदुखी तीव्र प्रकारात होते किंवा ज्या वेळेला त्यांच्या सांध्यांच्या वेदनांमुळे हालचाली नियंत्रित लिमिटेड व्हायला लागतात त्यावेळी पेशंट हॉस्पिटलकडे धाव घेतो आणि मग बऱ्याच वेळेला नुसते पेनकिलर घेणं, ॲनाल्जेसिक घेणं अशा ट्रीटमेंट्स केल्या जातात. खरं बघायला गेलं तर प्रत्यक्ष संधिवाताचं निदान किंवा त्यासाठी आवश्यक असणाऱ्या तपासण्या केल्याच जात नाहीत आणि जरी केल्या, तपासण्या केल्या, निदान पक्कं केलं तर पुढे अभाव राहतो तो ट्रीटमेंटचा. योग्य प्रकारे आणि एक सलग ट्रीटमेंट घेणं हे पेशंटकडून होत नाही.
कधी ॲलोपॅथी, कधी होमिओपॅथी, कधी आयुर्वेद, अगदी कधी भोंदू बाबा इथंपर्यंत देखील ट्रीटमेंट स्वरूपात पेशंट सगळीकडे फिरत असतात. आणि काही वेळा असंही बघितलेले आहे की सगळ्याच ट्रीटमेंट्स थांबवून शेवटी दुखणारे सांधे हातात धरून पेशंट परत पुन्हा सुजलेल्या आणि दुखलेल्या सांध्यांबरोबरच राहतात. ॲक्च्युली या सगळ्यांचा विचार करता पेशंटच्या योग्य वेळी सांधेदुखीचं निदान होणं, त्यांच्या उपचाराच्या तपासण्यांच्या आणि त्याच्या निदानाबद्दल निश्चिती करणं, चिकित्सेची निश्चिती करणं या उद्देशाने कोल्हापुरातील NORTH STAR SUPER SPECIALTY HOSPITAL, जे एक रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर आहे, accidental and polytrauma care unit आहे आणि त्याचबरोबर अस्थिरोगातील सर्व प्रकारच्या आजारांवर, संधिवातांवर ट्रीटमेंट देणारे एक श्रेष्ठ ऑर्थो ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आहे. So NORTH STAR SUPER SPECIALITY हॉस्पिटलने जेरियाट्रिक सोसायटी ऑफ इंडिया यांच्या सौजन्याने दिनांक तेरा ऑक्टोबर वीसशे चोवीस रोजी निरोगी सांधे निरोगी आयुष्य हे संधिवात आणि हाडांची ठिसूळता यांच्याविषयी जनजागृती करणारे अभियान राबवण्यात येणार आहे. शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते एक या वेळामध्ये या अभियानामध्ये नक्की सहभागी व्हा. संधिवात एक जागतिक समस्या असल्याकारणाने कोल्हापुरातील ज्येष्ठ robotic rep joint replacement surgeon doctor Deepak Joshi हे संधिवाताचे कारणे, निदान आणि संधिवातासंदर्भात अस्थिरोगातील शस्त्रक्रिया याविषयी आपल्याला समग्र माहिती देतील. त्याचप्रमाणे कोल्हापुरातील रुमॅटॉलॉजिस्ट, संधिविकार तज्ज्ञ डॉक्टर वासिम काझी हे आपल्याला संधिवाताची निदान, कारणे आणि उपचार याविषयी विवेचन देतील. तेव्हा आपल्या सर्वांना आव्हान आहे की या निरोगी सांधे निरोगी आयुष्य या जनजागृती अभियानामध्ये आपण नक्की सहभागी व्हा. संधिवातग्रस्तांना आपण मदतीचा हात देऊया, त्यांच्या अडखळणाऱ्या सांध्यांना गती देऊया. धन्यवाद.